नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड, तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, राज्यामध्ये 7 मे नंतर अनेक जिल्ह्यामध्ये तुम्हाला गारपिटीसह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी पाऊस पाहायला मिळणार आहे. खास करून जे विदर्भ आहे या विदर्भामध्ये तुम्हाला मात्र जास्त पाऊस पाहायला मिळणार आहे. आता विदर्भातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जास्त पाऊस असेल, गारपीट असेल, त्याचबरोबर वादळी पाऊस, विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे, त्या आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. सर्वात अगोदर बघितलं तर गोंदिया आहे, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला असेल, वाशिम असेल, या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला वादळी पाऊस जे आहे पाहायला मिळणार आहे. काही जिल्ह्यामध्ये तुम्हाला गारपीटसुद्धा पाहायला मिळणार आहे. 7 मे नंतर राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये पाऊस तुम्हाला पाहायला मिळेल. मात्र जे विदर्भ आहे विदर्भामध्ये तुम्हाला जास्त पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर बघितलं तर कोकण किनारपट्टीकडील जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला पावसाची शक्यता असेल, ज्यामध्ये बघितलं तर पालघर असेल, ठाणे असेल, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. पण या ठिकाणी बघितलं तर भाग बदलत पाऊस असेल, विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला हा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता हे 7 मे नंतर जो पाऊस असेल तो या ठिकाणी पश्चिम बंगालचा जो समुद्र आहे यामधून तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. या भागातून तुम्हाला हा पाऊस तुम्हाला जास्त करून या दिशेने तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्याचबरोबर इतर जे मध्य महाराष्ट्र यामध्ये सुद्धा पाऊस असेल, कोकण किनारपट्टी आहे त्यामध्ये तुम्हाला जे आहेत पाऊस पाहायला मिळणार आहे. मागील आठवड्यामध्ये जे पाऊस झालेला होता ते कोकण किनारपट्टीमध्ये या ठिकाणी पाऊस झालेला नव्हता, या ठिकाणी उष्णता तुम्हाला पाहायला मिळालेली होती. मात्र आता 7 मे नंतर जे आहेत राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये जे पाऊस पडणार आहे त्यामध्ये जे आहेत कोकणांचा सुद्धा समावेश असणार आहे. यामध्ये बघितलं तर त्यानंतर बघितलं तर या ठिकाणी जे आपला मध्य महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. ज्यामध्ये बुलढाणा असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, नाशिक असेल, अहमदनगर असेल, पुणे असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह भाग बदलत तुम्हाला जे पाऊस पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये तुम्हाला गारपिटीची सुद्धा शक्यता असेल. तर अशा प्रकारे बघितलं तर जे 7 मे आहे त्यानंतर जे आहे जास्त पाऊस तुम्हाला विदर्भामध्ये पाहायला मिळेल. मध्यम पाऊस जो आहे तुम्हाला जे आहेत मध्य महाराष्ट्र म्हणजेच मराठवाड्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. हा पाऊस तुम्हाला जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह त्याचबरोबर अनेक ठिकाणी तुम्हाला गारपीटसुद्धा पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.